शिवरायांच्या छायेखाली कधीच नव्हती वाण, शिवरायांच्या छायेखाली कधीच नव्हती वाण, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. काळ्या रात्री तळपत होत जिच्या रूपाचं ऊन, काळ्या रात्री तळपत होत जिच्या रूपाचं ऊन, अशी देखणी होती एका मुसलमानाची सून, अशी देखणी होती एका मुसलमानाची सून. त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. बांधित होता मस्जिद इथे अन तेथे मंदिर, बांधित होता मस्जिद इथे अन तेथे मंदिर, त्या शिवाच्या चरणी झुकले सदैव माझे शिर, त्या शिवाच्या चरणी झुकले सदैव माझे शिर. अशा नराच्या पुतळ्यापाशी अजून झुकते मान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. वामनवाणी शिवरायाला करतो मी वंदन, वामनवाणी शिवरायाला करतो मी वंदन, मला न आवडे जात आणि धर्माचे बंधन, मला न आवडे जात आणि धर्माचे बंधन. असाच माझा शिवबा होता माणुसकीची खान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.